जे जातीचे झाले नाहीत, भाजपाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे झाले नाहीत, मतदाराओ ते तुमचे कसे होणार? सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातून इच्छुक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर यांनी निवडणुकीसाठी तांत्रिकदृष्ट्या जात आणि उमेदवारीसाठी पक्ष सोडण्याची तयारी केली आहे. निदान मतदारांशी तरी प्रामाणिक राहणार का, अशी मतदारात आता चर्चा रंगू लागली आहे. पाहूया या संदर्भातला सह्याद्री न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. ज्यांनी अखेरचा लढा धनगर आरक्षणाचा म्हणून राज्यभर मेळावे आणि सभा घेतल्या, ज्यांनी धनगर आरक्षणासाठी भाजप नेत्यांना खडे बोल सुनावले, भाजपच्या नेतृत्वावर टीकास्त्र सोडले, त्यांनी धनगर समाजाला आरक्षण तर मिळवून दिले नाहीच, तर अखेरच्या लढ्याच्या माध्यमातून भाजपामध्ये मधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन राजकीय फायदा मिळवत विधानसभेची माळ ही गळ्यात पाडून घेतली होती. आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात जाऊन सोलापूर लोकसभेची उमेदवारीची माळ ही गळ्यात पाडण्याचा प्रयत्न ते करत आहेत. माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीत काटावर नापास झालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तमराव जानकर मागासवर्गीय लोकप्रतिनिधीसाठी राखीव असणाऱ्या सोलापूर लोकसभेच्या जागेसाठी भाजपाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, असे त्यांनी आज पंढरपूरमध्ये पत्रकार परिषदेत सांगितले. धनगर समाजाला आरक्षण काही मिळाले नाहीच तर अखेरचा लढा हा अखेरचाच राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस तर कधी भाजपात असणारे उत्तमराव जानकर मतदारांशी तरी प्रामाणिक राहणार का, अशी चर्चा आता पंढरपुरात रंगू लागली आहे, कारण त्यांनी अनेक कोलांट्या उड्या मारल्या आहेत. माळशिरस विधानसभेची निवडणूक अगदी काठावर नापास झालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तमराव जानकर यांना आता भाजपमध्ये जाऊन मागासवर्गीयांसाठी राखीव असणाऱ्या या जागेवर निवडणूक लढवायची आहे. त्यांच्याकडे तांत्रिकदृष्ट्या अनुसूचित जातीचा दाखला देखील आहे. मात्र धनगर समाजासाठी त्यांनी अखेरचा लढा हा लढवला होता. मात्र धनगर समाजाला आरक्षण मिळवून देण्यात त्यांना अपयश आले आहे. मात्र राजकारणात त्याचा त्यांनी फायदा देखील करून घेतला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मागासवर्गीय भोळी बाबडी जनतेचे मागासवर्गीय धर्मगुरू हे लादले गेले. आता पुन्हा धनगर समाजाचे नेते मागासवर्गीय समाजावर लादले जाणार असल्यामुळे भाजपाबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. मागासवर्गीय खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या कामावर आणि तसेच त्यांच्या जातीचा दाखला हा जात समितीने रद्द केल्यामुळे मागासवर्गीय समाज हा प्रचंड नाराज झाला आहे. त्यातच जात चोर उमेदवाराला उमेदवारी दिल्यास त्याचे परिणाम हे भाजपाला भोगावे लागणार आहेत.
जे धनगर समाजाचे झाले नाहीत, ते भाजपाचे झाले नाहीत, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे झाले नाहीत, ते ऊत्तमराव जानकर मतदारांचे तरी होणार का? मतदारांशी प्रामाणिक राहणार का? असा प्रश्न भोळा बाबडी सोलापूर लोकसभेतील जनता ही विचारत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.